सख्या रे भाग तेरा. तिने त्याच्या तोंडावर हात ठेवून रडत नाही अशी मान हलवली. नको ना मग, गुपचूप माझ्यासोबत यायचं, ध्रुव म्हणाला आणि त्याने तिला काही कळायच्या आत तिच्या ओठांवर ओठ ठेवले. ती डोळे फाडून त्याला पाहत होती. अचानक झालेल्या या प्रकारामुळे तिला काही सुचलं नाही, पण ती भानावर येताच त्याच्या छातीवर प्रेस करून त्याला दूर लोटत होती. पण त्याने तिचे दोन्ही हात पकडले आणि तो खाली झाला. त्याने दोन्ही हातांनी तिला मिठीत घट्ट पकडून ठेवलं होतं. आता पुढे? अरे ध्रेया, एक मिनिट बच्चा थांब, दर्श मागून आवाज देत म्हणाला. पण आत्ताच ते घरात आले होते. दर्श टेन्शनमध्ये होता. ध्रुव श्रेयासोबत व्यवस्थित बोलला असेल की नाही? त्यांच्यात सगळं नीट कधी होणार? जर ध्रेयाने त्यांना भांडताना पाहिलं तर तिच्यावर काय परिणाम होणार? या काळजीने त्याने तिला मागून थांबवलं होतं. मामू, मम्मा is right. तू मला बोलला होतास की आपण बाहेर फिरायला गेल्यावर थोड्या वेळात आपल्या मागे माझे डॅडी मम्मा येणार, पण तू खोटं बोलला. तू फक्त डॅडीचं काम ऐकतो, बाकी कोणाचं नाही. कट्टी, मी तुझ्याशी बोलणार नाही, ध्रेया त्याला एक बोट दाखवत म्हणाली. ती त्याला जास्तच क्यूट वाटली. एरवी श्रेया कधीही हातवारे करून बोलत नव्हती, पण ध्रेया मात्र ध्रुवसारखीच बोट दाखवून बोलत होती. सॉरी प्रिन्सेस, माहीत आहे ना डॅडीला काहीतरी काम असेल म्हणून नसेल आला, दर्श तिला उचलून सोफ्यावर बसवत बोलला. ध्रेया मात्र शांत बसलेली. दर्शने मोबाईल काढून एक मेसेज टाईप केला. इकडे ध्रेया आता चिडली होती. डॅडी! ध्रेयाने दोन्ही हात तोंडाला लावून मोठ्याने आरोळी ठोकली. दर्शला मात्र पूर्ण घर तिच्या आवाजाने हादरल्यासारखं वाटलं. इकडे श्रेया आणि ध्रुव जे एकमेकांच्या मिठीत होते दचकून बाजूला झाले. श्रेयाने मात्र कपाळावर हात मारला. ही माझीच मुलगी आहे ना? ध्रुव अविश्वासाने पाहत म्हणाला. तुला नेमकं म्हणायचं काय आहे? तिने डोळे बारीक करून प्रश्न केला. अगं म्हणजे काही नाही, मी चाललो माझ्या प्रिन्सेसकडे, तो उठत बोलला. तुला मी काय सांगितलं लक्षात आहे ना? श्रेयाने तो जात असताना मागून त्याचा हात पकडला. डोंट वरी, ते सगळं माझ्यावर सोड. तुला टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मी माझ्या परीने हँडल करेन, ध्रुव ठामपणे आणि आत्मविश्वासाने बोलला. ती फक्त हलकी हसली. डॉली? तिने विचारलं. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याचा अर्थ होता, तू निश्चिंत राहा, मी आहे. श्रेया मात्र आता एका खूप मोठ्या संकटातून बाहेर पडली होती. तिने आज त्याला सात वर्ष दूर का गेली याचं खरं कारण सांगितलं होतं. असंही तिने सांगितलं नसतं तरी तो इथे राहणार होता आणि त्याला कळणारच होतं. त्याला बाहेरून कळण्यापेक्षा आपणच सांगितलेलं बरं असा विचार तिने केला होता. पण आता त्याने तिला एकही प्रश्न विचारला नव्हता हेच तिला खटकत होतं. किती रागावला असता, माझ्यावर चिडला असता, भांडला असता, पण तसं काहीच झालं नाही. उलट तो असा का वागला? तिला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. मात्र तिने आता सध्या कुठलाच विचार करायचा नाही. ध्रुव कसंही करून शोधून काढेल असा तिला विश्वास होता आणि त्यासोबत थोडी भीतीही होती.
तो ब्लॅकमेलर कोण असेल? स्त्री की पुरुष? तो परत आपल्याला फोन करून धमकवणार का? तिला वाटलं होतं तसंच झालं. थोड्याच वेळात तिच्या मोबाईलवर मेसेज आला. यावेळी मात्र ती घाबरली नाही. तिने सरळ तो मेसेज पटकन ध्रुवला सेंड केला. ध्रुवने तो पाहून लगेच पुढे कोणाला तरी पाठवला. तो तसाच खाली निघून आला. आता वातावरण एकदम प्रसन्न वाटत होतं. संध्याकाळ होत आलेली. ध्रेया आणि ध्रुव मस्ती करत होते. ते पाहून श्रेया आणि दर्श समाधानाने हसत होते. हॅपी? ध्रुवने मागून येऊन श्रेयाला मिठीत घेत विचारलं. तिने हुंकार भरला. खूप मिस केलं मी हे सगळं. सगळ्यात जास्त तुझी मिठी, तुझं हसणं, मला त्रास देणं, माझ्यावर प्रेम दाखवणं, हक्क गाजवणं. I really missed them. पुढे त्याच्या तोंडातून शब्द बाहेर निघत नव्हते. त्याने डोळ्यांतलं पाणी डोळे घट्ट मिटून परतवून लावलं. I am sorry, Shreya मागे वळून त्याच्या डोळ्यांत पाहत दोन्ही कान पकडून म्हणाली. ते पाहून ध्रुवला पहिली श्रेया आठवली. श्रेया रडकुंडीला आली होती. ध्रुवने हसत तिचे हात खाली केले आणि तिला जवळ ओढले. तिची मान त्याने पकडली होती, ज्यामुळे श्रेया कळवळली. तिने त्रासिक सुरात बालबोधपणे ओठ बाहेर काढले. ध्रुव गालात हसला. Mamma, why are you crying? Dhreya त्यांच्या दिशेने येत म्हणाली. तुझी मम्मा नको तिथे डोकं लावायला बघते, मग त्रास तिला होणारच ना? आणि मग स्वतःला त्रास करून घ्यायचा आणि समोरच्याला पण द्यायचा. ध्रुवने ध्रेयाला कडेवर उचलून घेत श्रेयाला टोमणा मारला. तिने एक भुवई उंचावून पाहिलं. श्रेयाला पाहायचं होतं. एरवी तिला कोणामुळे रडू आलं की ती समोरच्याची धुलाई करायची. दर्शला सुद्धा तिने सोडलं नव्हतं. आता ध्रुवचं ती काय करते? ध्रेया, बघ मला तुझा डॅडी रडवतोय, श्रेया अगदी खरंखुरी रडकुंडीला येऊन म्हणाली. ज्यावर ध्रुव गोंधळून गेला. आता तर सगळं ठीक होतं, मग आता काय झालं? ध्रेया मात्र बारीक नजर करून दोघांकडे आळीपाळीने पाहत होती. श्रेया मनातून थोडी भीत होती, पण ध्रेया काय प्रतिक्रिया देईल याकडे तिचं लक्ष होतं. मम्मा, डॅडी तुला काही बोलला का ज्यामुळे तू रडायला लागली? पण मला नाही वाटत डॅडी काही बोलला असेल. उलट तूच त्याला त्रास देण्याची एकही संधी सोडत नाहीस. तूच मला सांगत आलेली आजवर तुमचे ड्रामे, सो माझ्यासमोर हे नाटक करू नको, ओके? ध्रेया बेफिकीरपणे बोलली. इकडे श्रेया डोळे विस्फारून आणि तोंड उघडं ठेवून पाहत होती. जी मुलगी तिच्या डोळ्यांत कालपर्यंत पाण्याचा एक थेंब पाहू शकत नव्हती, तिला आज काहीच वाटत नव्हतं. उलट ती आईलाच बोलत होती. उगीच आपण हिला सगळं सांगत बसलो असं श्रेयाला वाटलं. अगा, मच्छर जाईल तोंडात. ध्रुवने तिची खिल्ली उडवली आणि हसत तिचं तोंड बंद केलं. तिने रागात हात झटकला आणि ती आत निघून गेली. डॅडी, तुला माहीत आहे, मी रोज तिला विचारायची की डॅडीला कधी भेटवणार? मला त्याच्यासोबत मस्ती करायची आहे, पण तिने कधी भेटवूच दिलं नाही, ध्रेयाने बारीक आवाजात तक्रार केली. मग आपण आता मिळून तिला बघू, ध्रुव तिच्या गालावर किस करत म्हणाला. ध्रेया आणि ध्रुव आत आले. श्रेया किचनमध्ये होती. गंगू तिला मदत करत होती. दर्श टीव्ही पाहत बसलेला. मामू, it's cartoon time, Dhreya दर्शला म्हणाली. दर्श टक लावून केव्हाचा न्यूज पाहत होता, मात्र तिला न्यूजमध्ये जराही रस नव्हता. तिचा हा वेळ कार्टून पाहण्यासाठी फिक्स होता. डॅडी, ध्रेया परत मोठ्याने ओरडली, मात्र ध्रुवने आता त्याच्याकडे रागात पाहिलं तसं त्याने कार्टून लावून दिलं.
ती आता कार्टून पाहण्यात गुंतली. ध्रुव तिथल्या एका रूममध्ये गेला. मागोमाग दर्श आणि दोन गार्ड्स होते. बाकीचे मात्र बाहेर उभे होते. दर्श, तुला मी मेसेज सेंड केला होता, काही कळलं का? ध्रुवने सोफ्यावर बसत विचारलं आणि सगळ्यांना बसण्याचा इशारा केला. येस बॉस, आपल्या हॅकरने काम सुरू केलं आहे. आपल्याला पुढील एका दिवसात कळून जाईल की तो कोण आहे, दर्श म्हणाला. दर्श, you know ना, त्याच्यामुळे माझी सात वर्ष माझ्या मुलीपासून मला दूर राहावे लागले. मला माहीतही नव्हतं की मला मुलगी आहे, तीही इतकी मोठी. फक्त त्या रास्कलमुळे मी आणि श्रेया कायमचे दूर झालो. ती बावळट पण त्याच्या बोलण्यात आली. मी कोणालाही सोडणार नाही, ना श्रेयाला, ना त्या रास्कल ब्लॅकमेलरला, ध्रुव रागात मुठी आवळून म्हणाला. त्याच्या डोळ्यांत अंगार फुलला होता. दर्शला मात्र श्रेयाची काळजी वाटली. तो पूर्णपणे घामाघूम झाला होता. सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. पुढील भागात काय होईल? ध्रुव त्या ब्लॅकमेल